वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज IBPS मार्फत PO/MTS पदाच्या 5208 जागांसाठी भरती निघालेली आहे. IBPS याचा अर्थ की Institute of Banking Personnel Selection हे एक बोर्ड आहे. ते बोर्ड स्वतः विद्यार्थ्यांची एक्झाम घेते व एक्झाम घेतल्यानंतर त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर जे पण गव्हर्मेंट बँक आहे त्या बँकांना मॅनपॉवर पुरवण्याचं काम करते. सदर भरतीसाठी जाहिरात क्रमांक आहे CRPPOMTXV. एकूण पदसंख्या आहे 5208 जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे Probationary Officer PO Management Trainee MT. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रते कोणत्याही शाखेतील पदवीधर, ज्या तुम्ही जर कोणत्याही शाखेची पदवी प्राप्त केली असेल, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा पदव्युत्तर विद्यार्थी असेल तर ते सर्वजण या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी वयाची अट आहे 1 जुलै 2025 रोजी. ओपन कॅटेगरीसाठी वयमर्यादा 20 ते 30 वर्ष आहे. जर उमेदवाराचा जन्म वय हे कमीत कमी 20 व जास्तीत जास्त 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. SC, STसाठी, ST या उमेदवारांना 5 वर्षाची सूट आहे. OBC उमेदवारांना 3 वर्षे सूट देण्यात आली आहे. नोकरीचे ठिकाणे संपूर्ण भारत. बँकिंग क्षेत्रामध्ये जिथं जिथं गव्हर्मेंट बँक कार्यरत आहे त्या कोणत्याही ठिकाणी तुमची त्या बँकेमध्ये व कोणत्याही बँकेमध्ये तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करत असताना एक्झाम फी ही जनरल व OBCसाठी 850 रुपये आहे व SC, ST व PWसाठी 175 रुपये परीक्षा फी करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 21 जुलै 2025 पूर्वी तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदर भरतीसाठी दोन प्रकारच्या एक्झाम होणार आहेत, एक पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षा. यामध्ये तुम्हाला पूर्व परीक्षा ही ऑगस्ट 2025 या दरम्यान होणार आहे व ती ह्या परीक्षेचा निकाल, उत्तीर्ण निकाल लागल्यानंतर या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत अशाच उमेदवारांची मुख्य परीक्षा घेण्यात येणार आहे. ती ऑक्टोबर 2025मध्ये घेण्यात येणार आहे. त्यानंतर त्या मुख्य परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचे सिलेक्शन जे पण मेरिट लिस्टमध्ये बसणार आहेत अशाच विद्यार्थ्यांचे सिलेक्शन केले जाते व त्यांना बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहे त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले असते. सदर भरतीची जाहिरात ही खाली दिलेली गुगल ड्राईव्ह लिंक आहे, त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर पूर्ण जाहिरात भेटण्या मिळणार आहे. ती जाहिरात पाहूनच तुम्ही अर्ज करावा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला IBPSreg.ibps.in CRPPOXVJEN25 या वेबसाईटला जायचं आहे. तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे लॉग इन ID प्राप्त होईल. तो पूर्णपणे घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे व पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व तुम्हाला लास्टला फोटो व साईन अपलोड करून तुम्हाला एक्झाम फी पेड करायची आहे व फॉर्म सबमिट करायचा आहे व भविष्यासाठी त्या फॉर्मची एक झेरॉक्स प्रिंट काढून आपल्याला ठेवायची आहे व त्याचबरोबर तुम्हाला जो पण लॉग इन ID password भेटलेला आहे तो तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे. सदर IBPS इन्स्टिट्यूटबद्दल माहिती घेण्यासाठी तुम्हाला ibps.in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर बँकिंग क्षेत्राची काही प्रोसिजर असते सर्व इन्फॉर्मेशन भेटणार आहे. ही एक बँकिंग क्षेत्रातील नोकरी आहे, त्यामुळे व ज्यांचे पण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्यांनी सर्वजण या भरतीसाठी अर्ज करू शकतात. धन्यवाद.